राज्यातील शिक्षक संख्येसाठी थोडा अन्यायकारक ठरणारा 2024च्या संचमान्यतेच्या निर्णयाविरोधात कोर्टामध्ये जी याचिका करण्यात आलेली होती ती कोर्टाने अखेर निकाली काढली आहे आणि राज्य शासनाच्या बाजूने निर्णय देताना सदर याचिका फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षकांसाठी हा अत्यंत धक्कादायक असा निर्णय आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. पटसंख्येनुसारच आता शिक्षकांची भरती. शासनाला शिक्षक संख्या निश्चितीचा आणि समायोजनाबाबतचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे असे नमूद करून संचमान्यतेविषयीचा राज्य सरकारचा 15 मार्च 2024 रोजीचा निर्णय उच्च न्यायालयाने वैध ठरवला आहे. हा शासन निर्णय कायदेशीर असून शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदींशी पूर्णपणे सुसंगत असल्याचा निर्वाळा न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे पटसंख्येनुसारच शिक्षकांची भरती होणार आहे. विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेऊन शिक्षकांची पदे निश्चित करणे हा धोरणात्मक आणि प्रशासकीय निर्णय आहे, त्यामुळे त्यात हस्तक्षेप करणार नाही असं मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं उपरोक्त शासन निर्णय योग्य ठरवला आहे. तर प्रकरण काय? संचमान्यतेबाबतच्या शासन निर्णयाला राज्यभरातील विविध संघटनांनी आणि शिक्षकांनी आव्हान दिले होते. सरकारने 15 मार्च 2024 रोजी संचमान्यतेबाबत शासन निर्णय निर्गमित करून निकषामध्ये बदल केला होता. विद्यार्थ्यांच्या वैध आधार क्रमांकानुसार निश्चित पटसंख्येनुसार संचमान्यता करण्याच्या निर्णयाचा मोठा फटका अनेक जिल्ह्यांना बसला असून पदवीधर शिक्षकांची सुमारे 50% पदे अतिरिक्त ठरणार आहेत असा प्रमुख दावा याचिकांमध्ये करण्यात आला होता. तसेच शासनाचा हा निर्णय अन्यायकारक असून तो रद्द करण्याची मागणीही करण्यात आलेली होती. तर पटसंख्येनुसार हा निर्णय ठरवताना प्रामुख्याने RTE कायदा हा मुलांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी आहे, शिक्षकांना एखाद्या विशिष्ट शाळेत कायम ठेवण्यासाठी नाही. थोडक्यात शासन निर्णय शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी व RTE कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक आहे, त्यामुळे तो मनमानी किंवा बेकायदा नसून रद्द करण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचे न्यायालयाने निकालात नमूद केले आहे. असे असले तरी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना सेवेतून कमी करण्यात येणार नाही, त्यांचे समायोजन जवळच्या शाळेत केले जाईल अशी हमी सरकारने न्यायालयाला दिली आहे. ती न्यायालयाने नोंदवून घेतली. पती पत्नीला 30 किलोमीटर परिघात ठेवण्याची 18 जून 2024च्या शासन निर्णयातील तरतूद योग्य आणि पारदर्शक असल्याचे न्यायालयाने मान्य केले आहे आणि या संदर्भातील अनेक याचिका निराधार असल्याचे नमूद केले आहे. शिक्षकांच्या भरतीबाबतही न्यायालयाने काही मुद्दे निकालात स्पष्ट केले आहे. त्यानुसार शाळेमधील विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक पद भरणे योग्य आहे, तसेच ही संख्या कमी असल्यास शिक्षकांची पदे कमी करणे RTE नियमात बसणारे असल्याचेही न्यायालयाने म्हटले आहे. खाजगी शाळांनीही या नियमांचे पालन करणे बंधनकारक असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. कंत्राटी शिक्षक भरती ही वैध. पटसंख्या 10पेक्षा कमी असल्यास तात्पुरता कंत्राटी शिक्षक नियमाबाबतचा शासन निर्णय न्यायालयाने वैध ठरवला व असे शिक्षक नियमित सेवेसाठी दावा करू शकत नाहीत असेही न्यायालयाने स्पष्ट केले. अनेक शिक्षकांना अतिरिक्त घोषित करून बदली करण्याबाबतचा शासन निर्णय न्यायालयाने रद्द केला. त्यामुळे प्रत्येक शाळेत आवश्यक शिक्षकांची संख्या कायम राहणार आहे. अतिरिक्त शिक्षकांची जबरदस्तीने बदली करू नये असे आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत.